2019ला वंचित बहुजन आघाडी पक्षाची स्थापना झाली. यानंतर 2019ची लोकसभा आणि 2019ची विधानसभा निवडणुकीमध्ये वंचितने जवळपास सर्व जागा लढवल्या. प्रकाश आंबेडकरांच्या या पक्षाला दोनही निवडणुकात आपलं खातंही उघडता आलं नाही. पण वंचितने या निवडणुकांमध्ये जवळपास 5 ते 6% मतदान आपल्या पारड्यात घेतलं होतं. या मतदानाचं विजयात रूपांतर तर झालं नाही, पण याचा फार मोठा फटका काँग्रेसला मात्र बसला. प्रकाश आंबेडकर यापूर्वी काँग्रेसच्या तिकिटावर लोकसभेत निवडून गेले होते. वंचित बहुजन आघाडीला मिळणारी मतं ही पारंपरिकरित्या काँग्रेसला पडणारी मतं आहेत असं मानलं जातं. 2019च्या निवडणुकीत जवळपास 8 ते 10 ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी घेतलेल्या मतांच्या विभाजनाचा मोठा फटका काँग्रेसला बसला होता. या निवडणुकीत 6 जागा अशा होत्या जिथे विजयी उमेदवाराच्या विजयाच्या फरकापेक्षा दुप्पट जास्त मते वंचितच्या उमेदवाराला मिळाली होती. 6ही ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवारांचाच पराभव झाला होता. या निवडणुकीतही महाविकास आघाडीची वंचित सोबत युती होता होता राहिली आणि प्रकाश आंबेडकरांनी आपले उमेदवार जाहीर केले आणि साहजिकच पुन्हा congress पक्षाच्या उमेदवारांना मोठा धोका निर्माण झालाय. त्यामुळे आज आपण मागील निवडणुकांच्या आकडेवारीनुसार अशा कोणत्या 6 जागा आहेत जिथे वंचित बहुजन आघाडीमुळे काँग्रेसला मोठा धक्का लागू शकतो हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी ऋतुवल नवले आणि कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. काँग्रेसने आतापर्यंत 13 जागांवर आपले उमेदवार घोषित केलेत. त्यापैकी जवळपास सर्व जागांवर वंचित बहुजन आघाडीनेही आपले उमेदवार दिलेत. कोल्हापूर आणि नागपूरच्या जागेवर वंचितने काँग्रेसच्या उमेदवारांना पाठिंबा दिलाय, तर रामटेकमध्ये वंचित अपक्ष उमेदवार किशोर गजबी यांना पाठिंबा देणार आहे. पण यात 6 जागा अशा आहेत जिथे वंचितच्या उमेदवारांचा फॅक्टर निवडणूक निकालांसाठी महत्त्वाचा ठरू शकतो. या 6 जागा कोणत्या आणि काय आहे इथली परिस्थिती ते पाहूया. पहिली जागा आहे लातूर लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात 2019ला भाजपचे सुधाकर शृंगारे उमेदवार होते, तर काँग्रेसचे उमेदवार होते मच्छिंद्र गुणवंतराव कामत. सुधाकर शृंगारे यांना 6.5 लाख मते मिळाली होती आणि मच्छिंद्र कामत यांना 3.5 लाख मते मिळाली होती. या ठिकाणी वंचितचे उमेदवार राम गारकर यांना 1,20,000 मते मिळाली होती, जी एकूण मतदानाच्या 9% मते आहेत. एवढ्या मतांचे विभाजन हे निवडणुकांचे परिणाम बदलण्यास कारणीभूत ठरू शकते. यावेळी या ठिकाणी काँग्रेसने शिवाजीराव काळगे यांना उमेदवारी दिली आहे, तर वंचितने नरसिंगराव उदगीरकर यांना उमेदवारी दिली आहे. या दोघांसमोर भाजपचे विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांचे आव्हान असणार आहे. यानंतर आहे गडचिरोली चिमूर. या मतदारसंघात भाजपने अशोक नेते यांना उमेदवारी दिली आहे, काँग्रेसने नामदेवराव किरसान यांना उमेदवारी दिली आहे, तर वंचित बहुजन आघाडीने येथे हितेश पांडुरंग मडवी यांना उमेदवारी दिली आहे. 2019च्या निवडणुकीत भाजपच्या अशोक नेतेंचा 77,000 मतांनी विजय झाला होता आणि वंचितचे उमेदवार रमेश गजबे यांना 1,11,000 मतं मिळाली होती. वंचितच्या मताचे विभाजन झाले नसते तर या ठिकाणी वेगळा निकाल पाहायला मिळाला असता.
वंचित बहुजन आघाडीचे पक्षप्रमुख प्रकाश आंबेडकर यांच्या अकोला मतदारसंघाची काय स्थिती आहे हे पाहूया. अकोला मतदारसंघात वंचितचे प्रकाश आंबेडकर उमेदवार होते. भाजपचे विजयी उमेदवार संजय धोत्रे यांना 5.5 लाखांहून अधिक मतं मिळाली होती, तर प्रकाश आंबेडकर यांनी दुसऱ्या क्रमांकाची 2,75,000हून अधिक मतं मिळवली होती. तर काँग्रेसचे उमेदवार हिदायतुल्ला पटेल यांना तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. या मतदारसंघात भाजपने संजय धोत्रेंचे पुत्र अनुप धोत्रे यांना उमेदवारी दिली आहे, तर प्रकाश आंबेडकर पुन्हा येथे स्वतः उभे राहिले. काँग्रेसने यावेळी त्यांच्यासमोर डॉक्टर अभय पाटील यांना उमेदवारी दिली आहे. प्रकाश आंबेडकर या मतदारसंघातून काँग्रेसचे खासदार राहिलेले आहेत. येथेही वंचितच्या मतांचा फॅक्टर मोठा ठरणार आहे, जो काँग्रेससाठी धोकादायक ठरू शकतो. यानंतर आहे नांदेड लोकसभा मतदारसंघ. येथे लढत भाजपचे प्रतापराव चिखलीकर आणि त्यावेळी काँग्रेसचे उमेदवार आणि सध्या भाजपमध्ये आलेले माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्यामध्ये झाली होती. विजयी खासदार प्रतापराव चिखलीकर आणि अशोक चव्हाण यांच्या मतांमध्ये 40,148 मतांचा फरक होता. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे यशपाल भिंगे यांनी 1,66,000हून अधिक मतं मिळवली होती. वंचितचा डेंट लागला नसता तर कदाचित निकाल वेगळा लागू शकला असता. यावेळी येथे भाजपचे विद्यमान खासदार प्रतापराव चिखलीकर आणि काँग्रेसचे वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी देण्यात आली, तर वंचितचे अविनाश भोसीकर उमेदवार असतील. या ठिकाणी वंचितची मते काँग्रेसला महागात पडू शकतात. यानंतर आहे सोलापूर लोकसभा मतदारसंघ. सोलापूरमध्ये 2019ला स्वतः प्रकाश आंबेडकरांनी निवडणूक लढवली होती. येथे भाजपच्या जय सिद्धेश्वर स्वामी यांनी काँग्रेसच्या सुशीलकुमार शिंदे यांचा 1,58,000 मतांनी पराभव केला होता. प्रकाश आंबेडकरांनी येथून सुद्धा 1,70,000 मते घेतली होती. यावेळेस भाजपने माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना उमेदवारी दिली आहे, तर काँग्रेसने सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे यांना उमेदवारी दिली आहे. येथेही वंचितने राहुल काशीनाथ गायकवाड यांच्या रूपाने उमेदवार दिलाय. या मतदारसंघातही वंचितची एक गठ्ठा मतं आहेत, जी काँग्रेससाठी घातक ठरतील. यानंतर शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ आहे पुणे लोकसभा मतदारसंघ. हा भाजपचा बालेकिल्ला असलेला मतदारसंघ आहे. येथे भाजपने माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांना उमेदवारी दिली आहे, तर काँग्रेसने कसबा विधानसभा पोटनिवडणुकीत विजयी झालेले आमदार रवींद्र धंगेकर यांना उमेदवारी दिली. पुणे लोकसभा मतदारसंघात 2019ला दिवंगत खासदार गिरीश बापट यांनी 3 लाखांहून अधिक मतांनी विजय मिळवला होता. येथे congress आणि वंचितचे उमेदवार होते, पण गिरीश बापट यांचा विजय एवढा मोठा होता की मतविभाजनाचा काही विषयच राहिला नाही.
पण यावेळी मात्र परिस्थिती थोडी वेगळी आहे. वंचित बहुजन आघाडीने नुकतेच मनसेला रामराम ठोकलेल्या वसंत मोरे यांना उमेदवारी दिली आहे. वसंत मोरे मनसेमधून नगरसेवक राहिलेत आणि मुस्लिम बहुल वॉर्डमधून नगरसेवक होते. त्यामुळे ते अपक्ष उभे राहिल्यास कोणाच्या मतांचे विभाजन होणार असा संभ्रम निर्माण झाला होता. पण ते वंचित बहुजन आघाडीच्या चिन्हावर निवडणूक लढवत असल्याने पारंपरिक मतांचे विभाजन होणार असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. त्यामुळे वसंत मोरेंना मिळणारी मतं ही संभाव्य काँग्रेसला मिळणारी मतं असू शकतील, यामुळे काँग्रेसला मोठे नुकसान सोसावे लागू शकते. निवडणुकांचे निकाल हे प्रत्येक मतदारसंघातील राजकारण, तेथील नेत्यांची लोकप्रियता, खासदारांनी केलेली विकास कामे आणि त्यांची निवडणुकीतील धोरणे अशा अनेक गोष्टींवर अवलंबून असतात. अनेक ठिकाणी जात, वर्ग, पुरुष महिला मतदार असे अनेक पॅरामीटर निकालांवर परिणाम करतात. त्यामुळे नक्कीच 100% अंदाज बांधणे शक्य नसते. पण राजकीय पक्ष, त्यांची धोरणे, पक्षाचे नेतृत्व आणि विचारधारा यांनाही तितकंच महत्त्व असतं. त्यामुळे मागील आकडेवारीच्या आधारावर आपण मतांचे विभाजन आणि समीकरणांचा अंदाज बांधू शकतो. महाविकास आघाडीची वंचितला सोबत घेण्यासाठीची धडपड याचे मुख्य कारणही निकालांवर वंचितच्या मतांचा होणारा परिणाम हेच आहे. आता प्रत्यक्ष निवडणुकीत काय होईल हे तर वेळच ठरवेल, पण महाविकास आघाडीला आणि विशेषतः काँग्रेसला वंचितला सोबत न घेतल्याने नुकसान सोसावे लागणार हे निश्चित आहे. आपल्याला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.